गेल्या काही वर्षात भारतात शिक्षण क्षेत्रात धुमाकूळ घालणारी कंपनी म्हणजे बायजू. एक काळ असा होता जेव्हा बॉलिवूडचा सर्वात महागडा सुपरस्टार किंग शाहरुख खान या कंपनीची जाहिरात करायचा. कंपनीचा लोगो टीम इंडियाच्या जर्सीवर असायचा. देशात मोठमोठ्या होर्डिंगपासून ते वृत्तपत्रांच्या मथळ्यापर्यंत आणि यूट्यूब बॅनरपर्यंत सर्वत्र बायजूची चर्चा असायची. विद्यार्थी आणि पालकांच्या ओठांवर बायजूचे नाव होते. पण आज कंपनीची आर्थिक स्थिती इतकी बिकट झाली आहे की कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठीही कंपनीच्या मालकाला आपले घर गहाण ठेवावे लागले. देशातील सर्वात मोठी स्टार्टअप कंपनी दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर कशी पोहोचली, त्यामागची कारणं काय आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राहुल शेळके, तुमचं सकाळमध्ये स्वागत आहे. बायजू हे नाव तुम्ही ऐकलं असेलच, प्रथम प्रसिद्धीच्या काळात आणि आता संकटाच्या काळात. गेल्या 2 वर्षांपासून बायजूबद्दल अनेक वाईट बातम्या येत आहेत. आता परिस्थिती अशा टप्प्यावर पोहोचली आहे की कंपनीचे मालक बायजू रवींद्रन यांना कंपनीच्या कर्मचाऱ्यांना पगार देण्यासाठी त्यांचे घर गहाण ठेवावे लागले आहे. बायजूसारखी देशातील सर्वात मोठी कंपनी उद्ध्वस्त कशी झाली हा प्रश्नच आहे. यासाठी तुम्हाला 2 वर्ष मागे जावे लागेल, जिथून बायजूच्या घसरणीला सुरुवात झाली. ट्युशन व्यवसायात प्रचंड यश मिळवल्यानंतर बायजू रवींद्रन यांनी नोकरी सोडली आणि कोचिंग व्यवसायात प्रवेश केला. 2007मध्ये शिक्षक म्हणून त्यांनी लोकप्रियता शिखरावर होती. या प्रसिद्धीचा फायदा घेत बायजू रवींद्रन यांनी 2021मध्ये थिंक अँड लर्न नावाची कंपनी स्थापन केली आणि बायजूची ऑनलाईन आवृत्ती सुरू झाली. बायजू रवींद्रन यांचा हा प्रयोग यशस्वी झाला, कारण त्यांच्या ऑनलाईन क्लासेसचे व्हिडिओ लाखो विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचले. यानंतर 2015मध्ये त्यांनी बायजूचे ॲप लॉन्च केले, जे त्यांच्यासाठी गेम चेंजर ठरले. यासह कंपनी ॲडटेक क्षेत्रातील देशातील नंबर 1 कंपनी बनली. कोरोना काळात लॉकडाऊन लागला तेव्हा शाळा, महाविद्यालये, कोचिंग सेंटर सर्व बंद झाले. हा काळ बायजूसाठी वरदान ठरला आणि कंपनीच्या व्यवसायात लक्षणीय वाढ झाली. जून 2020मध्ये बायजू जगातील सर्वात मौल्यवान एडटेक स्टार्टअप बनले. यावेळी कंपनीचे मूल्यांकन 85,000 कोटींच्या आसपास पोहोचले होते. या काळात बायजूने आपला व्यवसाय झपाट्याने वाढवला आणि अनेक स्टार्टअप सुरू केले. कंपनीने Aakash institute, I robot tutor, Harsh learn, white junior आणि टॉपरसारख्या अनेक कंपन्या ताब्यात घेतल्या. यासाठी बायजूने 1.2 अब्ज डॉलरचे कर्जही घेतले. कोरोना काळात बायजूने कमालीची प्रगती केली, पण कोरोना संपल्यानंतर बायजूच्या घसरणीला सुरुवात झाली. खरं तर कोविड निर्बंध संपल्यानंतर ऑनलाईन कोचिंगमध्ये विद्यार्थ्यांची आवड कमी होऊ लागली. त्यामुळे बायजूचा व्यवसायाला मोठा फटका बसला. विद्यार्थी संख्या कमी झाल्यामुळे बायजूचे उत्पन्न घटले, पण मोठ्या गुंतवणुकीमुळे खर्चही वाढत राहिला. NBTच्या अहवालानुसार कंपनीचे मासिक उत्पन्न 30 कोटी रुपये होते, तर खर्च 150 कोटी रुपये होता.
अशा स्थितीत बायजू यांच्यावर कर्जफेडीचा बोजा वाढला. कर्जामुळे कंपनीची आर्थिक स्थिती ढासळत राहिली. 2021च्या आर्थिक वर्षात बायजूने 4519 कोटी रुपयांचे नुकसान झाले. तेव्हापासून बायजूमध्ये कॉर्पोरेट गव्हर्नन्स आणि अकाउंट्समधील अनियमितता सातत्याने समोर आल्याचे कंपनीला कर्मचारी कपातीसारखे निर्णय घ्यावे लागले. गुंतवणूकदारांच्या चिंतेनंतर सरकारने या प्रकरणात हस्तक्षेप केला आणि केंद्रीय तपास एजन्सी ईडीने कंपनी आणि संस्थापक बायजू रवींद्रन यांच्या घरावर छापे टाकले आणि कंपनीचे संकट अधिक वाढले. परंतु बायजू ज्या वेगाने घसरत आहे त्याच वेगाने पुन्हा वर येईल का, हे आता तरी सांगणे कठीण आहे. गुंतवणूकदारांचे मोठे नुकसान झाले आहे, हजारो कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या गेल्या आहेत आणि अनेकांच्या नोकऱ्या अजूनही धोक्यात आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.